आज आपण कुठलाही गुणाकार न करता 11, 111, 1111, 11,111, 1,11,111 यांचा वर्ग कसा काढायचा हे पाहणार आहोत. इथे किती अंक आहेत? 2, 1, 2, परत 2 पासनं मागं 1. इथे किती अंक आहेत? 3, 1, 2, 3, परत 3 पासनं मागं 2, 1. इथे किती अंक आहेत? 4, 1, 2, 3, 4, परत 4 पासनं मागं 3, 2, 1. इथे किती अंक आहेत? 5. तर 1, 2, 3, 4, 5, परत माघारी 4, 3, 2, 1. तर तुम्ही याचं 1,11,111चं उत्तर कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे.